नमस्कार, Parve Tai रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गुळाची पुरणपोळी बनवणार आहे. तर त्यासाठी अशी 2 वाट्या आपली जी डाळीची वाटी असते ना, तर त्याच वाटीने 2 वाट्या अशी चणा डाळ घेतलेली आहे. तर चणा डाळीऐवजी तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकता. तर आज मी गुळाची पुरणपोळी बनवणार आहे आणि ते पण मिक्सरला न वाटता किंवा पुरण चाळीवर न वाटता पुरण बनवणार आहे. तर खूप छान पोळी होते, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. तर डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 2 वाट्या डाळीसाठी मी 7 वाट्या असं पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून, कारण त्या पाण्यापासून आमटी पण बनवायची आहे. आता यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे, कारण पुरणाला खूप छान कलर येतो. खूप जास्त पण नाही वापरायची, थोडीशी वापरायची. आणि तेल याच्यामुळे वापरायचं की डाळीतलं पाणी बाहेर आलं नाही पाहिजे. आणि दुसरी एक टीप आहे माझी की आपण जे कुकर लावतो ना, हे कुकरच्या शिट्टीला आतमधून ह्या साईडला पण असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पुरणातलं पाणी बाहेर येणार नाही. तर आता हे गॅसवर मी ह्याच्या 5 शिट्ट्या करून घेणार आहे. तर कुकरला शिट्ट्या होतात तोपर्यंत मी कणिक करून घेणार आहे. कणिक पण छान मुरली पाहिजे, त्यासाठी कणिक पण अगोदरच करून घ्यायची. तर 4 वाट्या पीठ घेतलेलं आहे मी, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मैद्याचा पण वापर करू शकता, पण मी गव्हाच्या पिठापासूनच पोळी बनवणार आहे. थोडंसं चवीनुसार मीठ आणि आता याचं थोडं थोडं पाणी टाकून कणिक करून घेणार आहे. कणिक पण खूप जास्त अशी घट्टसर नाही करायची, थोडीशी पातळच कणिक करायची, म्हणजे पुरणपोळी खूप छान नरम होते. तर अशी नरम कणिक करून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं 1-1.5 चमचा असं तेल टाकणार आहे. तेल पण चांगलं असं ह्या कणिकला चोळून घ्यायचं. आणि आता ही तयार झालेली कणिक आता आपण हे मुरण्यासाठी ठेवून देऊ. कुकरला 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि थंड करून पण घेतलेला आहे कुकर. तर 2 शिट्ट्या मी फुल गॅसवर घेतलेल्या आहेत आणि मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तर छान अशी गाळ डाळ शिजलेली आहे. तर असे चाळणीवर गाळून घेणार आहे. तर चाळणीवर डाळ काढून असं पूर्ण पाणी मी नितळून घेतलेलं आहे डाळीतलं. आता ही डाळ मी ह्या कढईमध्ये टाकणार आहे. तर डाळीच्या ह्या पाण्यापासून आमटी बनवणार आहे. तर त्यामध्ये अशी 1-2 चमचे डाळ पण टाकणार आहे, कारण अशी डाळ टाकली ना तर आमटी खूप छान होते, चव खूप छान लागते आमटीची.
कढाईमध्ये मी डाळ काढून घेतलेले आहे. तर डाळीला अगोदर सुरुवातीलाच थोडंसं चमच्याने असं मॅश करून घ्यायचं, कारण नंतर गूळ टाकला ना तर थोडासा डाळीला कडकपणा येतो. त्यामुळे अगोदरच चमच्याने असं किंवा तुमच्याकडं जे मॅशर असेल ना भाजीचं ते पण त्याने सुद्धा तुम्ही मॅश करून घेऊ शकता. तर पूर्ण डाळ मी अशी ही मॅश करून घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित शिजल्या असल्यामुळं खूप छान म्हणजे अशी मॅश झालेली आहे, त्यामुळे व्यवस्थित शिजून घ्यायची. जास्त गाळ नाही ना शिजली तर एखादा सिटी परत लावून घ्यायची कुकरला, मग डाळ अशी व्यवस्थितच शिजून घ्यायची. तर आता डाळ मस्त मॅश करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी गूळ टाकणार आहे. ज्या वाटीने डाळ घेतली होती ना 2 वाट्या, तर त्याच वाटीने मी 1.5 वाटी असा गूळ घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही 2ला 2 पण घेऊ शकता किंवा गोड जास्त आवडत नसेल तर 1 वाटीसुद्धा घेऊ शकता. तर आता गूळ आणि डाळ हे पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे अगोदर खालीच. तर गॅसवर डाळ ठेवलेली आहे. आता डाळ मी असे व्यवस्थित छान अशी शिजवून घेणार आहे. तर 5 ते 7 मिनिट लागलेले आहेत पुरण शिजवून घेण्यासाठी. पुरण व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर पुरण शिजले कसं हे ओळखण्यासाठी माझ्याकडे एक टीप आहे. तर आपण जे उलथन्याने पुरण हलवलेलं आहे ना, तर ते उलथणा असा सरळ उभा ठेवायचा. तर सरळ उभा राहिला म्हणजे पुरण झालेलं आहे आणि थोडंसं असं झुकला तर म्हणजे पुरण आणखीन गरम करायची आवश्यकता आहे. तर हे पुरण परफेक्ट असं झालेलं आहे. तर यामध्ये आता मी वेलची पूड टाकणार आहे. वेलची पूड ही शेवटी टाकायची म्हणजे वेलचीचा चांगला स्वाद येतो. आणि थोडंसं जायफळ टाकणार आहे. गूळ असल्यामुळं जायफळ टाकायचं. गुळाचा आणि जायफळाचा खूप छान स्वाद येतो या पुरणपोळीमध्ये. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालते. थोडंसं टाकलेलं आहे आणि 1 चमचा तूप टाकायचा आहे. तर परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे पुरण. तर परफेक्ट असं पुरण तयार झालेलं आहे आणि पुरण व्यवस्थित असं गाळ पण झालेलं आहे. तरी पण एखादी जर डाळ राहिली असेल ना तर मी एकदा चाळणीतून असं हे वाटून घेणार आहे. तर चाळणीतून गाळल्यामुळं ना असं पूर्ण पुरण एकजीव होतं. बघू शकता किती छान असं पुरण खाली पडत आहे.
तर अशाच पद्धतीने आता हे पूर्ण बाकीचं पुरण मी असंच गाळून घेणार आहे. तर असं ग्लासच्या साहाय्याने मी हे पूर्ण पुरण असं चाळून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान मस्त असं झालेलं आहे पुरण तयार. बिलकुल मिक्सरचा वापर, यंत्राचा पण नाही वापर केलेला आहे. पूर्ण एकजीव असं पुरण झालेलं आहे. तर पुरण तयारच झालेलं आहे. आता पुरणपोळ्या करायला घेऊ. तर छान अशी कणिक मस्त मुरलेली आहे. तर कणिकला परत एकदा छान असं मळून घेणार आहे. खूप छान अशी नरम कणिक झालेली आहे. तर कणिक अशी छान मुरलेली आहे. याला थोडंसं परत मी पीठ लावून घेतलेलं आहे आणि इकडे पुरण पण छान झालेलं आहे. तर आता असा छोटासा गोळा घेणार आहे कणकेचा. तुम्हाला जशी मोठी छोटी बनवायची तुम्ही त्यानुसार घेऊ शकता. याला थोडंसं असं पिठामध्ये बुडून घेणार आहे. असा वाटीसारखा याला गोल आकार देऊन यामध्ये भरपूर असं पुरण भरायचं आहे आणि गोल गोल करत हे असा वरचा भाग याचा काढून घ्यायचा आहे. तर परत याला असं थोडंसं पीठ लावून घेणार आहे आणि हलक्या हाताने अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर मस्त गोल अशी पुरणपोळी मी लाटून घेतलेली आहे. ह्या साईडला तवा पण ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. तर गरम झालेला आहे तवा. आता ह्या तव्यावर अशी हाताने उचलून अशी पुरणपोळी सोडणार आहे. तर खालच्या साईडने झालेली आहे पुरणपोळी. आता अशी पलटी मारून घेतलेली. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे पुरणपोळीला. तर खालच्या साईडनं पण भाजलेली आहे. तर परत याला पलटी मारून घेणार आहे. बघू शकता किती छान असं मस्त अशी फुगलेली आहे पुरणपोळी. आता याला मी तूप लावून घेणार आहे. तर बघू शकता किती छान अशी खरपूस मस्त पोळी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी राहिलेल्या पुरणपोळ्या बनवून घेणार आहे. इकडे मी दुसरी पुरणपोळी पण लाटून घेतलेली आहे. आता ही पण त्याच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर मस्त दुसरी पण पोळी मी छान भाजून घेतलेली आहे. ही पण मस्त टम्म फुगलेली आहे.
तर छान अशी दुसरी पण पोळी भाजून घेतलेली आहे. बघू शकता ही पण किती छान असा कलर आलेला आहे पोळीला. तर अशा पद्धतीने पोळ्या केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता प्रत्येक पोळी खूप छान झालेली आहे आणि प्रत्येक पोळी फुगलेली आहे. तर मस्त मऊ लुसलुशीत पोळी झालेली आहे, नरम एकदम अतिशय नरम पोळी झालेली आहे. तर तुम्हाला एक पोळी मी अशी तोडून पण दाखवते, किती छान अशी पोळी झालेली आहे आणि आतमध्ये भरपूर सारं पुरण भरलेलं आहे. बघू शकता किती छान असं. तर ही पोळी तुम्ही तुपासोबत, दुधासोबत तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे ताटामध्ये दूध घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर माझी ही पुरणाची पोळी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.